पहिलीमध्ये जो नवीन सिलेबस आलेला आहे त्यामधला आज आपण युनिट 2 मधला 2.2 Fingers हा म्हणजे ही एक पोयम आहे ती पाहणार आहोत. याच्यामध्ये फिंगर्स म्हणजे काय तर हाताची बोटे. ए आहे listen, sing and act. Listen म्हणजे काय तर ऐका, सिंग म्हणजे काय गा आणि ॲक्ट म्हणजे काय तर कृती करा. यामध्ये पहिली ओळ काय आहे? पहिली ओळ आहे put a finger on your cheek, म्हणजे तुमचं बोट घ्या आणि तुमच्या गालावर लावा. हे त्या पहिल्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आहे then put it on your nose. ह्या चित्रामध्ये दाखवलेलं आहे. मग ती तुमच्या नाकावरती लावा. Turn your finger round and round. या ओळीचा अर्थ आहे की तुमची ती फिंगर आहे ना ती गोल गोल भिंगवा आणि अँड म्हणजे ह्या चित्रामध्ये दाखवलं आहे ती की गोल गोल फिरवा. आणि त्याच्यानंतर आहे and point them to your toes, आणि नंतर पायाच्या दिशेने ती घेऊन जा खाली. त्यानंतर आहे make them do a little dance, आणि छान छान डान्स करा, म्हणजे डान्स करा असं दाखवलेलं आहे. Make them climb a hill, आणि तुम्ही त्या फिंगरच्या साहाय्याने हिल म्हणजे काय तर टेकडी, डोंगर, डोंगरावर चढण्यासारखं करा, म्हणजे अशी कृती करा. Give them a clap for being good. तुमच्या हातांनी जसं तुम्ही सांगताना तसं केलं त्याच्यासाठी त्यांच्यासाठी त्या हातांसाठी तुम्ही टाळ्या वाजवा. And put them where they are still, आणि जिथे तुमचे हात होते ना परत खाली तिथेच तुम्ही ते हात परत घेऊन जा. आहे लुक, लिसन अँड रिपीट, म्हणजे तुम्हाला इथे काय दिलेलं आहे ह्या चित्रांमध्ये एक हात दाखवलेला आहे. हातावर काय काय दाखवलेलं आहे? Palm. Palm म्हणजे काय तर हे जो खालचा भाग असतो ना हाताचा त्याला इंग्लिशमध्ये Palm म्हणलं जातं. थंब म्हणजे काय तर थंब म्हणजे अंगठा, हे अंगठ्याला म्हटलं जातं thumb. Index finger, index finger म्हणजे काय तर हे जे मधलं बोट असतं ना त्याच्या शेजारचं जे बोट असतं ना त्याला म्हटलं जातं इंडेक्स फिंगर. मिडल फिंगर म्हणजे काय तर मधलं बोट. रिंग फिंगर म्हणजे काय तर जे असतं ना करंगळी शेजारचं त्याच्यात आपण अंगठे घालतो ते. आणि लिटल फिंगर म्हणजे काय तर छोटं, म्हणजे सगळ्यात छोटी जी बोट असतं ना आपली करंगळी त्याला लिटल फिंगर म्हटलं जातं. काय तर हा आपला हाताचा इथं मनगट दिसतंय का त्याला Wrist म्हणलं जातं. त्याच्या साहाय्याने आपण हात भिंगवू शकतो. इथेच ही पोएम संपलेली आहे. पुढचा चॅप्टर किंवा जी पोएम असेल ती आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.